Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. इथे बघा मी काय घेऊन आलेली आहे. आज मी मस्त शिंपळ्या आणलेल्या आहेत. आज आपल्याला शिंपळ्याचा सुका करायचा आहे. इथे बघा शिंपळ्या किती मोठ्या आहेत ते बघू शकताय तुम्ही. एका हातावरती दोनच राहत आहेत, अशा एवढ्या मोठ्या शिंपळ्या आहेत. तर आपल्याला ते काय करायचे, साफ करायचे. सगळ्यात पहिले ना असं ते उघडून घ्यायचे. इथे बघा त्याच्यात किती असं बाव आहे बघू शकताय तुम्ही. ते आपण असं काढून घ्यायचे आहेत. इथे बघा पूर्ण बावानी भरलेले आहे. आता हे आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं आहे. एक पातेलं इथं मी पाण्याचं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकून आपल्याला ते असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जर कुठे माती असेल तर ती काढून घ्यायची. अशा पद्धतीने आपण सगळ्या ज्या शिंपळ्या आहेत त्याला जास्त मेहनत नाही लागत आहे, ते असं ओपनच असतात. ते फक्त आपल्याला असं काढायचे आहेत आणि पाण्यात ठेवायचे आहेत आणि ते थोडंसं असं धुवून काढायचे आहेत. तर त्याच्यामध्ये काय घाण असेल तर ती निघून जाते. इथे सगळ्या शिंपळ्या आपण तोडून ह्याच्या पाण्यामध्ये टाकलेल्या आहेत. इथे बघा किती बाव भरलेले आहे, तुम्हाला दिसतच असेल. हे पूर्ण बाव भरलेले आहेत. सगळ्या शिंपळ्या अशाच भरलेल्या आहेत. आपण एक एक स्वच्छ धुवून असं काढून घेणार आहोत ताटामध्ये. सगळ्या शिंपळ्या आपल्याला अशाच काढून घ्यायच्या आहेत. इथे बघा सगळ्या शिंपळ्या मी ताटात काढून घेतलेल्या आहेत. इथे याच्यामध्ये मी 2 टोमॅटो घेतलेत कट करून आणि 2 कांदे घेतलेले, ते मोठे मोठे कट करून घेतलेले आणि हे आता मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचे आहे. इथे आपण वाटण करून घेतलेलं आहे कांदा आणि टोमॅटोचा. त्याचबरोबर इथे मी अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे. इथे गॅसवरती एक पातेला ठेवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेते. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. आणि इथे आपण कांदा आणि टोमॅटोचा वाटण केलेलं आहे ते टाकायचं. हे व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. ह्याच्यामधला पाणी निघून जाईपर्यंत आपल्याला परतायचं आहे.
इथे बघा छान आपला हा मसाला शिजलेला आहे. कांदा, टोमॅटो आणि जे आळं लसणाचा जे मसाला आहे मस्त शिजलेला आहे. त्याला तेल किती छान सुटलेलं आहे बघू शकताय. पाणी पूर्ण निघून गेलेलं आहे ह्याच्यात वाटणामधला. आता आपल्याला ह्याच्यामध्ये काही मसाले टाकून घ्यायचे. इथे मी हळद टाकून घेते. घरगुती आगरी मसाला आहे आणि गोडा मसाला. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये लगेचच शिंपल्या टाकून घ्यायच्या आहेत. एक 2 मिनटं आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. 2 मिनटं झालेले आहेत. आता इथे मी वाटणाचं जे पाणी आहे ते टाकून घेते आणि थोडंसं आपल्याला हलकंसं मिक्स करायचं आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून घेऊया आणि उकळ काढायची. किती मस्त उकळ आलेली आहे आणि रंगसुद्धा किती छान आलेला आहे बघू शकताय तुम्ही. आता आपल्याला ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, ओल्या नारळाचं वाटण टाकून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण वाटणाच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून आपल्याला एक उकळ काढून घ्यायची. तर ह्याच्यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आपल्याला. किती मस्त आणि टेस्टी असं शिंपल्याचं सुकं झालेलं आहे बघा. खूप मस्त रंगसुद्धा छान आलेला आहे आणि चवीला तर खूपच अप्रतिम झालेले आहेत. तर नक्की बनवा आणि सांगा कसे झाले ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.